वाहतूक पोलिसांना शिवीगाळ आणि धमकी, रिक्षाचालकावर गुन्हा. नाशिक शहरातील मेहर सिग्नल येथे ड्युटीवर असलेल्या वाहतूक पोलिसांशी एका रिक्षाचालकाने वाद घालून त्यांना धमकी दिल्याची घटना घडली आहे. दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मेहर सिग्नल, नाशिक येथे ही घटना घडली. शहर वाहतूक शाखा युनिट दोन येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामदास विठोबा शिंदे हे वरिष्ठांच्या आदेशानुसार वाहतूक नियंत्रणाचे कर्तव्य बजावत होते. त्यावेळी एम जी रोडवरून रिक्षा चालवत येणाऱ्या मयूर उत्तम शिरवानी यांना थांबवण्याचा इशारा करण्यात आला. रिक्षा चालकाने रस रिक्षा रस्त्याच्या मधोमध थांबून बाजूला घेण्यास नकार दिला. तसेच त्याने रामदास विठोबा शिंदे आणि पोलीस हवालदार गांगुर्डे यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावत जाऊन त्यांना कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली. त्यांच्या कर्तव्यात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.